व्यवस्था, लॉ अँड ऑर्डर नावाची जी काही गोष्ट आहे ती राहिली का शिल्लक याचा एक प्रश्न आहे. कारण कसल्याही प्रकारची परवानगी नसताना असंवैधानिक पद्धतीनं अनेक मागण्या सरकार दरबारी केवळ आपल्या जातीच्या लोकसंख्येच्या बळावर इथल्या काही मातब्बर फ्युडल सरंजामी जाती महाराष्ट्राच्या सामाजिक न्यायाच्या कल्पनेमध्ये विष कालवताना आपल्याला दिसत आहे. आणि आणि आम्ही मुक्यानं पाहतोय. मला वाटतंय असं जेव्हा काही आंदोलन सुरू होतं तेव्हा आम्हाला वाटतं की आम्ही महाराष्ट्रात राहतोय, नाही तर मला गेल्या एक वर्षापासून सातत्यानं असं वाटतंय की आपण महाराष्ट्रात नाही. एवढा मोठा महाराष्ट्र, भारतवर्षामध्ये एकच राज्य आहे ज्याला महाशब्द लागलेला आहे, ते म्हणजे महाराष्ट्र आहे. मोठी मोठी माणसं महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत आणि म्हणून आंदोलन करायचं, ओबीसीचं असो, व्हीजेएनटीचं असो, भटक्या विमुक्तांचं असो, मंडल आयोगाचं असो, नामांतराचं आंदोलन असो, शेतकरी कामगाराचं आंदोलन असो, महाराष्ट्रातल्या मातब्बर बुद्धिजीवीने आंदोलन सुरू केलेलं आहे. परंतु शर्मेची बाब आहे, गेल्या काही वर्षामध्ये ओबीसीच्या न्याय हक्कामध्ये विष कालवण्याचं काम काही फ्युडल जातींनी, सरंजामी जातींनी, भांडवली जातींनी केवळ विद्वेषापोटी महाराष्ट्राला पाच पंचवीस तीस वर्ष मागे नेण्याचं काम सुरू केलं. आणि म्हणून मी पहिल्यांदा इथं सांगतोय, मराठा समाजाचा आम्हाला कधीच विरोध नाही आहे. मला मराठा समाजात फार मोठी मोठी माणसं नाही आहे. उद्धवराव पाटलासारखा कणखर नेता, बापूसाहेब काळदाते सारखा नेता, यशवंतराव चव्हाणासारखा नेता, क्रांतिसिंह पाटलासारखा नेता. हा हा बीड जिल्हा तर इतका मोठा जिल्हा आहे, कुठला साताऱ्याचा माणूस येतो आणि बीडमधून निवडून येतो, खासदार बनतो. काय नात्यागोत्याचं राजकारण होतं, कोण होतं त्या क्रांतिसिंह नाना पाटलाचं बीड जिल्ह्यामध्ये? परंतु केवळ डावा विचार, केवळ परिवर्तनाचा विचार, केवळ शेतकरी शेतमजुराचा कष्टकऱ्याचा विचार आणि नाना पाटील बीडचे खासदार झाले. त्या बीड जिल्ह्यातून अशा प्रकारचं काही नेतृत्व किंवा बीडमधून, जालन्यामधून अशा प्रकारचं नेतृत्व उभं राहणं की जे सातत्यानं सत्य गोष्टी असत्य करतायत आणि असत्य गोष्टी सत्य केलंय.
आज मी म्हणतो महाराज ओबीसी मध्ये कोण कोणाला यायचं असेल त्याची पूर्व अट आहे, जातीचा अभिमान जर गाडून तुम्ही ओबीसी मध्ये येत नसाल तर तुम्हाला ओबीसी मध्ये येण्याचा ते कायदेशीर मार्ग तर सोडा, परंतु मानसिक दृष्ट्या कुणालाच एंट्री नाहीये. केवळ एक जात आणि त्या जातीचं सरंजामीपण आणि जात कायम ठेवण्यासाठी आरक्षण महाराष्ट्रात मागितलं जात आहे. मला वाटतं ह्याच्यासारखं दुर्दैव कोणतं नाही. म्हणून मी म्हणतोय गेल्या वर्षभरामध्ये मला असं वाटतं मी महाराष्ट्रात राहतच नाही. आरक्षणाचं ज्याला अबकडं समजलं नाही, समजत नाही, केवळ दुसऱ्याच्या. मला मला एक साधी गोष्ट कळते, मला माझं घर मोठं करायचं असेल तर माझंच घर मोठं करावं लागेल, त्याला विटा दगड काय माती लावावी लागेल. पण शेजाऱ्याचं घर जमीनदोस्त केलं तर माझं घर उभं राहतं. असलं उफराटी तत्वज्ञान ना महात्मा ज्योतिराव फुले यांनी आम्हाला शिकवलं, ना क्रांतिसिंह नाना पाटलांनी शिकवलं, ना छत्रपती शिवरायांनी शिकवलं. आणि शिवरायांच्या बरोबर आम्हीच मावळे होतो ना. तुम्ही तो विरोध केला ना, तुम्हीच विचारलं कोण शिवाजीला विचारलं चंद्रराव मोरेंनी, तू कोण राजा, तुला कोणाला बनवलं राजा? चंद्रराव मोऱ्याच्या नरडीचा घोट पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी घेतलाय, लक्षात घ्या. आणि म्हणून शिवरायांच्या सोबत अठरा पगड मावळे होते, म्हणून हे महाराष्ट्रामध्ये ते साम्राज्य निर्माण करू शकले. आणि ज्यांना कोणाला इथं साम्राज्य निर्माण करायचं आहे त्यांना सगळ्या अठरा पगड जाती बरोबर जावं लागेल, सामाजिक न्यायाची भूमिका घ्यावी लागेल. आणि केवळ आपल्या एक जातीचं समर्थन गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आपण हे खरं समजून घेतलं पाहिजे. खरं तर लक्ष्मण हाके उपोषण करतात, त्यामुळे मला काही बोलण्याची फार गरज नाही. आणि आमच्या समता परिषदला नवनाथ आबा हे समता परिषदलं माझं एक आवडतं व्यक्तिमत्व. आज ते समता परिषदमध्ये आहेत की नाही मला माहित नाही, समता परिषदच आहे की नाही मला माहितीही माहिती. पण इतकी चांगली माणसं नेतृत्व म्हणून पुढे येत आहे की ज्यांना भारताचं संविधान, ज्यांना किमान महात्मा फुलेंचं वाङ्मय, त्यांचे अखंड हे सगळं माहित आहे आणि अशी माणसं आंदोलन करतायत, हे एक अतिशय आनंददायी असं चित्र आहे. आणि केवळ एक जात, त्या जातीचे मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, सगळं असू द्या ना, त्या जोरावर महाराष्ट्रातला कायदा आणि सुव्यवस्था गेल्या वर्षभरामध्ये मला वाटते कटघऱ्यात उभे केलेली. हे चित्र आम्ही पाहतोय. आणि याच्या विरोधामध्ये आजचं जे चित्र आहे की ओबीसी मधला जो बुद्धिजीवी आहे तो बुद्धिजीवी, खरं तर मी या आता काल खासदारकीचे इलेक्शन झाल्या, बीडमध्ये कोण आलं कोण पडलं, त्या परभणीमध्ये कोण आलं कोण पडलं, याचं मला काही देणं घेणं नाही, मला काही सोय सुद्धा नाही त्याचं.
काही सोय सुद्धा नाही आपलं त्यांचा. ओबीसीला सामाजिक न्यायासाठी राजकीय लढाई आपण किती हरतो याची गिनताच करू नका. आपण सातत्यानं हरत आलेलो आहे, परंतु सामाजिक दृष्ट्या आपण किती सजग आहे. ओबीसीतला बुद्धिजीवी किती वाचन करतोय, तो महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज किती वाचतोय. आणि पुन्हा आम्ही सांगू, तुम्ही आमच्याकडून आरक्षण पण काय घे घेताय तुम्ही बघा घ्या, परंतु नव्यानं पुन्हा ओबीसी हा प्रवर्ग तयार झाला पाहिजे. गाव कुसातली अठरा पगड जाती एकत्र येऊन S C S T minority बरोबर आपलं भातृत्वाचं नातं, यांचं भातृत्वाचं नातं आहे. आरक्षण मागायचं असेल तर पहिल्यांदा जात सोडावी लागते. मी माळी समाजातल्या एक माळी समाजातल्या संघटनेमध्ये मी काम करत नाही. जातीच्या संघटनेमध्ये काम करणं सोडून दिलं पाहिजे. आता काय उपयोग होणार आहे माळ्या माळ्याचं संघटन केलं तर? काय उपयोग होणार आहे वंजारी वंजारी एक आले तर? काय उपयोग होणार आहे कुंभार कुंभार एक आले तर? काय उपयोग होणार आहे धनगर धनगर एक आले तर? काही उपयोग होणार नाही. छत्रपती शिवरायांनी हे केलं नाही, महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं नाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी केलं नाही. आणि शिवाजीच्या नावावर एक जातीची मातब्बरी महाराष्ट्रामध्ये जे आणू पाहताय ते सुद्धा शिवाजी महाराजांना एका एका अर्थानं त्यांच्या विरोधात ते बोलतायत, अपशब्द बोलतायत, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मी लक्ष्मण हाके सरांना, नवनाथ आबा वाघमारे यांना किंवा अजून त्यांना जे इथं पाठिंबा देत आहेत, आमचे गुंजाळ साहेब आहेत, अजून कोण कोण, मला तशी सगळी पार्श्वभूमी नाही आहे, बळीदादा खडके आहेत, सगळी माणसं आहेत आणि ही बुद्धिजीवी माणसं आहेत, यांना स्वतःचं डोकं आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या डोकं नसलेले लोक आंदोलन करतायत, पण ज्यांना डोकं आहे अशा आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतो. कारण पाच मिनिटाच्या भाषणामध्ये एक वाक्य पाचदा रिपीट होत असेल, काय बाळबोधपणे आरक्षण मागताय तुम्ही? अरे चांगलं तर मागा ना, काहीतरी चांगलं मागा, मिळो का ना मिळो पाहू. आणि दुसऱ्याच्या ताटातलं, दुसऱ्याचं घर जाळून, दुसऱ्याच्या घरावर वरवंटा फिरवून आपलं घर कुणालाही मोठं करता येणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये मी पाथरीच्या व्याख्यानामध्ये म्हणालो होतो, मी पुन्हा त्या मुद्द्याकडे येतोय. सामाजिक न्याय म्हणजे भारतीय संविधानानं तुम्हाला मला जे देऊ केलंय स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिक न्याय, स्त्री पुरुष समता, हे आणण्याचं एक ते संविधान आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेसमोर आमचा एक पुतळा आहे महात्मा ज्योतिराव फुले.
त्या पुतळ्यावर एक स्लोगन म्हणण्यापेक्षा ते अखंड आहे, ज्योतिराव फुल्यांचाच अखंड गोंधळ करते. काय अखंड? ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. अहो ही ही राष्ट्रवादाची कल्पना आहे, ही देशभक्तीची कल्पना आहे. एका जातीचा झेंडा मिरवून ज्या ज्या विचार मंचावर दुसऱ्या महापुरुषांचा फोटो देखील लागत नाही, याच्या इतका जातीवाद महाराष्ट्रामध्ये मी कधी बघितला नाही, जो छत्रपती शिवरायांनी केला नाही. अतिशय खालच्या खालच्या मुठभर कन नगभर असलेल्या जातीतल्या माणसाने जीवाला जीव दिला आणि छत्रपती शिवरायांना मोठं केलं. ते मावळे ओबीसीचं आंदोलन म्हणजे हे मावळ्यांचं आंदोलन. आणि म्हणून याला राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. खुर्ची बचावण्यासाठी आपण सगळे, मला वाटते आपण नाव ठेवले जातात त्यांना शरद पवार नावाच्या माणसाला. सदस्य, ग्रामसेवक आणि तुम्ही बोलायला लागलो. तुम्हाला मला बोलण्याचं शहाणपण ज्या विचारातून आलं तो विचार हा या महाराष्ट्राचा आत्मा आहे. फुलेवाद हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. महात्मा ज्योतिराव फुले हे दुर्दैवानं त्या एखाद्या माळी समाज जातीतले असते. जात म्हणून मला त्यांचा काही मोठेपणा नाही किंवा छोटेपणा पण नाही, पण जातीसाठी कधीच काम केलेलं नाही महात्मा ज्योतिराव फुले यांनी. अहो तिकडे मार्क्स काम करत नव्हतं, ते काम महाराष्ट्रामध्ये सुरू केलंय. आणि धर्माची चिकित्सा महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिल्यांदा केली. धर्मचिकित्सेतून, प्रबोधनातून राजकीय आघाडी किंवा राजकारण आपल्याला करता येतं. दुर्दैवानं आपल्या देशामध्ये प्रबोधन न करता राजकारण झालं. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, पण त्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं की एवढ्या प्रकारची विषमता आहे आणि असं असताना राजकीय डोलारा आपण निर्माण केला. हा राजकीय डोलारा आर्थिक आणि सामाजिक लोकशाही नाही आणली तर हा उद्ध्वस्त होईल. तो उद्ध्वस्त होण्याचा काळ आज महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये आम्ही अनुभवतो. आम्ही जे सगळं पुस्तकात लिहितो त्याच्या उलट होते सध्या. ते राम बापट तर बिचारे आपटतायत तोंडावरच. म्हणजे खरी सेना कोणती, खरी काँग्रेस कोणती, खरी राष्ट्रवादी कोणती, खरं कोणतं खोटं कोणतं, खोट्याचं खरं, खऱ्याचं खोटं, बेधुंदपणे अंधाधुंद असं राजकारण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा सुरू आहे. आणि अशा एका काळ रात्री काजव्यासारखी का होईना आमची माणसं, ओबीसीतली माणसं काजवा म्हणून पुढे येत आहेत. प्राध्यापक लक्ष्मण हाके, डॉक्टर नारायणराव मुंडे माजी आमदार या ठिकाणी ते भेट देत आहेत. आताच एक दहा मिनिटापूर्वी त्यांच्या मंडल स्तंभला, त्यांनी उभारलेल्या मंडल स्तंभाला आम्ही अभिवादन करून आम्ही या ठिकाणी आलो, मी त्यांचं स्वागत करतो. श्रावण देवणे सरही आलेले आहेत. सर तुमचंही स्वागत. मी जास्त बोलत नाही,
दादा दिशापासून घ्या तुम्ही.
नाही दादा सतत दोन हजार पासून आमच्या पाठीमागे आहेत. दादा सतत पाठीमागे आहेत आमच्या,
पाठीशी उभे आहे, पाठीमागे लागले.
पाठीशी उभे आहेत, पाठी मागे लागलेले नाही. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीनं दोन हजार पासून औरंगाबादमध्ये सामाजिक न्यायाची लढाई आम्ही लढतोय. विष्णू ढोबळे असतील, ससो खंडाळकर असतील, अनेक लोक असतील, त्यामध्ये नारायणराव मुंडे हे पहिल्यापासून आमच्या साथीला आहे आणि ते सातत्यानं मार्गदर्शन करत आहे. मी सांगत होतो, काजव्यासारखी अत्यंत मुठभर अशी काही माणसं आज चळवळीमध्ये आहेत, ते आपल्याला एक दिवा दाखवत आहेत. राजकारणातली माणसं मात्र त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या आणि त्यांच्या आयडिओलॉजीच्या पद्धतीनं जात आहेत. त्यांच्या काही अडचणी, त्या अडचणी आपण समजून घेतल्या पाहिजे. पण मला मी एक शिक्षक असल्यामुळं आणि सतत स्वप्नात जगत असल्यामुळं आणि जे स्वप्न मला पडतंय त्या स्वप्नासाठी सातत्यानं आपला खारीचा वाटा का असणार तो घेत असल्यामुळं मी आशावादी माणूस आहे. म्हणजे आपल्याकडे सतत लोक सांगतायत की बाबा एवढं सगळं विरोधात होत असताना तुम्ही एवढे बुद्धिजीवी होतात, काय करत होतात? आमची लेकरं आम्हाला विचारतील की सगळं होत असताना खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं होत असताना तुम्ही काय करत होता? आम्ही त्यांना एवढंच सांगू, सगळं आग लागून लावून दिली असताना आग विझवणारे जे काही दोन चार पाच हात होतो ते हात आमचे. एवढं जरी आम्ही सांगू शकलो तरी देखील सामाजिक न्यायाचा हा जो लढा आहे, रथ आहे, तो पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी खर तर अपेक्षा करतो की खरं घुसळण व्हायला पाहिजे ना. मराठा समाजामध्ये गरिबी असेल, मराठा समाजामध्ये दारिद्र्य असेल, अजून काय काय असेल असेल, त्यालाही न्याय मिळाला पाहिजे. पण त्याचं नेतृत्व क्रांतिसिंह नाना पाटलासारख्या माणसाने केलं पाहिजे. त्याचं नेतृत्व डोक्यात काही असलेल्या माणसाने केलं पाहिजे. छटाक सुद्धा डोकं नाही आणि काहीतरी तत्वज्ञान सांगायला अशी माणसं जर नेतृत्व म्हणून आपण पुढे करणार असू तर त्या समाजाचं देखील काही भलं होणार नाही, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आणि म्हणून आपण किती मायनॉरिटीमध्ये असलो, अल्पसंख्याक असलो, कारण चळवळी अत्यंत ही प्रारंभी जेव्हा चळवळ सुरू झाली, मी नांदेडकरा जालनाकरांना जालनेकरांना थोडं जास्त वेटेज देतो की त्यांनी पहिल्यांदा इकडे मोर्चे बांधणी सुरू केली. मला वाटतं हे पुढे हे जालन्यात येते ना, पहिल्यांदा त्यांनी एक अंबडला मोर्चा नेला, तिकडं मंठा वगैरे परतूर, आणि त्याच्यानंतर पाथरीला मोठ्या प्रमाणात मोर्चा झाला आणि तो अराजकीय स्वरूपात होता. पाथरीच्या मोर्चानं महाराष्ट्रातले बडे बडे हादरले, कारण कुणीच मागे नव्हतं, गॉडफादर कोणी नव्हतं, सर्वसामान्य लेकरं होती आणि ती वीस बावीसशी पंचवीशीतली नव्यानं मिसळून फुटलेली लेकरं होती. हा मात्र जावाई हा विठ्ठल टोलेकर त्याला साक्षीला. हे शिवरायांचं साम्राज्य आहे. नरहर कुरुंदकरांनी सांगितलं शिवाजी याच्यासाठी मोठा आहे की अरे कोणी मोठी माणसं नसताना, काही फार पार्श्वभूमी नसताना त्यानं स्वतःचं साम्राज्य निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाची लढाई ही सप्रेस होत होती, त्याची पोटतिडीक इथल्या तरुणांना आहे. आणि म्हणून माझे हे जे तरुण आहेत वीस पंचवीस तीस वर्षाची, ही पोरं खरं तर प्रचंड ताकदवर आहे. मी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या स्वरूपामध्ये ह्या लेकरांना पाहतोय. आणि म्हणून पंचवीस तीस हजाराचा मोर्चा हाके सर पाथरीला या लेकरांनी दहा दिवसात नियोजन दिलं, आठ ते दहा दिवसात. फोटो होते तिथं, भुजबळांचा फोटो होता, तुमच्या जानकरांचे फोटो होते, अजून कोणाचे फोटो होते. माझंच प्रमुख भाषण होतं. मी सांगितलं फोटो दिसत असतील भुजबळांचे, फोटो दिसत असेल जानकरांचा, पण हे आंदोलन स्पॉन्सर्ड ना, हे आंदोलन सर्वसामान्य ओबीसीनं उभारलेलं आंदोलन आहे आणि खोट्याच्या विरोधामध्ये उभारलेलं आंदोलन आहे. सत्य असत्याशी म्हण केले ग्वाही मानिले नाही बहुमता. बहुमताच्या जोरावर महाराष्ट्रातला सत्ताधारी ब्राह्मण, बनिया आणि मराठा वर्ग महाराष्ट्राला किती लाथाडणार असेल ते यांना मी सांगतोय, यांना बजावून सांगतोय की हे फार दिवस चालणार नाही. हे तुमचा हा जो इतिहास आहे, हा इतिहास आहे, हा काळाकुट्ट इतिहास म्हणून लिहिला जाईल. आणि आजपर्यंत आमच्या ज्या राजकारण्यांनी शरद पवारांसारखे नेते असतील यांनी हा जो सामाजिक न्यायाला पाठिंबा देतो म्हणाले, पण ह्या वर्षभरामध्ये ते ज्या ज्या पद्धतीनं राजकारण करतायत, फडणवीस ते शरद पवारांपर्यंतची नावं काळ्या यादीमध्ये हा इतिहास लिहिणार आहे. कारण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत जेव्हा इथला माणूस गमावून बसतो मताच्या लाचारीसाठी, तेव्हा मात्र त्याचा जाता जाता त्याचा इतिहास देखील काळा इतिहास ठरतोय. मी या ठिकाणी पाथरीला झाल्यानंतर किंवा औरंगाबादचं जे पहिल्यांदा आंदोलन होतं ते सुरू झाल्याबरोबर वसंत हडकळाने ते हात दिली आणि आम्ही जमलो. फक्त कापुरे नावाचे कार्यकर्ता तयार होता, नंतर चार कार्यकर्ते झाले. आम्ही नाही सोडलं भुजबळ साहेबांच्या हस्ते उपोषण. आम्हाला व्यक्ती महत्व नाहीये. ओबीसी अजून लक्षात घ्या, ना भुजबळ मोठे आहेत, ना मुंडे मोठे आहेत, ना शेंडगे मोठे आहेत, ना हाके मोठे, ना सुदाम चिंचाणे मोठा आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा सत्यशोधक समाजाचा विचार मोठा आहे. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ मोठी आहे. मार्क्स वर्गविहीनतेचा सिद्धांत मोठा आहे. आरक्षण हे जात नष्ट करण्याचा कार्यक्रम आहे. आणि महाराष्ट्रातला कोणता एखादा शहाणा आम्हाला सांगत असेल आम्ही मराठाच म्हणणार आणि मराठाच म्हणून आरक्षण घेणार आणि ओबीसीतलंच आरक्षण घेणार, कोणत्या माईचं दूध पिल्याले तुम्ही खऱ्या का खोट्या हे करायला लागलेलं आम्हाला. असं नाही चालणार. तत्वज्ञान, व्यवहार आणि तत्वज्ञान याची फारकत आज महाराष्ट्रातल्या काही लोकांनी घालवायची ठरवलेली आहे आणि महाराष्ट्राला वाईट दिवस आणलेले आहेत. सर्वसामान्य माणूस उठला तर काय होतो? उद्या हाके सर, आता मी इलेक्शन मध्ये फार पडलो नाही, मला माहिती नाही तुम्ही उभे होते, किती मतदान पडलं हे माहिती नाही, पण तुम्हाला मी एक सांगतो, तुम्हाला आमचं नेतृत्व जर करायचं आहे आणि करताय तुम्ही, किंग होऊ नका, किंग मेकर व्हा. महाराष्ट्र तुमच्या पाठीमागे आहे. बाळासाहेब ठाकरे माझे विरोधी आहेत तत्वज्ञानाच्या, पण माझे आवडते नेते. बाळासाहेबांना एका न्यायालयानं देवरे सर पनिशमेंट केली. न्यायालयानं सांगितलं तुम्हाला सहा महिने इलेक्शन लढता येणार नाही. ठाकरे मध्ये सहा महिने, अरे आयुष्यभर निवडणूक लढणार नाही, कोणाबरोबर इलेक्शन लढवायचे? ओबीसी मधून अशा पद्धतीचं चारित्र्यवान, निपक्षपाती, निस्वार्थी नेतृत्व तयार झालं. किती कोणाची अठ्ठावीस, तीस, चौतीस टक्के संख्या असो, ती संख्या सुद्धा खोटी सांगताय तुम्ही. मंडल आयोगामध्ये केवळ भारतवर्षामध्ये दोन अडीच टक्क्याच्या वरील मराठा नाही आहे. आणि म्हणून जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे. याच्यासाठी गेल्या दोन हजार सतरा अठरा पासून आम्ही एकदा देवरे सर नॅशनल लेवलची शिर्डीला कॉन्फरन्स घेतली. नुकतेच नाना पटोले बीजेपी मधून काँग्रेसमध्ये आलेले होते. आणि म्हणून अराजकीय स्वरूपाची ही मुठभर माणसं भारतवर्षामध्ये लढतायत आणि आंदोलन पेटवतायत. आणि त्याच्यात आज काँग्रेसचा सगळा जो जाहीरनामा होता गेल्या चार पाच वर्ष आम्ही बोलत होतो. मी काँग्रेसवाल्यांना सुद्धा सांगतोय, फार नाकानं वांगे सोडायची गरज नाही तुम्ही सुद्धा. दोन हजार सात Arjun Singh H R D minister होते तेव्हा उच्च शिक्षण संस्थांमध्ये I I T, I I M इथं ओबीसी आरक्षण लागू केलं. ते सुद्धा कोटा शंभर जागा होत्या तर दोनशे केल्या, मग लागू करून दिलं ब्राह्मणवाद्यांनी. दोन हजार सात ला काँग्रेसचं हे योगदान सोडता बाबासाहेबांनी एक प्रश्न विचारला होता काँग्रेसला, What Congress has done for untouchables? Gunjal साहेब, मी त्याच पद्धतीनं काँग्रेसला विचारतोय, what Congress has done for O B C except two thousand seven? दोन हजार सात वगळलं तर तुम्ही सुद्धा आमच्यासाठी काय केलं? त्यामुळं निष्पक्षपणे असा आवाज महाराष्ट्रातून लक्ष्मण हाकेच्या रूपानं, नवनाथ हाकमारेच्या रूपानं, आमचा विठ्ठल तळेकर आहे. एक दोन एकर जमीन नाही, माझा जावई पडतो हा. पोरगी सुखात ठेवायची पण सोडून आंदोलन करतोय, पण माझं समर्थन आहे त्याला. अरे संसार तर कोणी करेल, किडे मुंगे जगताय, साप जगताय, तुम्ही आम्ही माणसं आहे. सन्मानाचं जीवन जगणं हे भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य आहे. आरक्षण मिळवणं आणि गाडी बंगला भरवणं आणि बायकोला चार दिवस सुखात ठेवणं आई वडिलाला, याला सामाजिक न्याय नाही म्हणा. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सुख आलं पाहिजे, मोकळा श्वास घेता आला पाहिजे आणि या राष्ट्राचा त्याला नागरिक म्हणून त्याची देखील छाती अभिमानानं फुलली पाहिजे. याच्यासाठीचा लढा मी लक्ष्मण हाके सरांना विनंती करेल. आम्ही औरंगाबादचं आंदोलन, मोर्चा किंवा त्या ठिकाणी जे अन्नत्याग आंदोलन होतं, भुजबळ साहेबांच्या हाती सोडलं नाही. त्याचं कारण असं होतं, भुजबळ साहेबांचं योगदान माहिती आहे आम्हाला, परंतु आजच्या त्या राजकारणाच्या परिस्थितीमध्ये ते कुठे आहे आणि कोणी जी आर काढलाय? त्या त्यांना आम्ही म्हणलं तुमच्या हाती सोडतो नऊ प्रश्न, तुम्ही सांगा तो जी आर रद्द करतो म्हणून. नाही म्हणाले. आमचे रामभाऊ पेरकर म्हणजे उद्या विचार करून सांगू आम्ही, आम्ही सोडायचे नाही तुमच्या हस्ते. त्यामुळे हे लक्षात घ्या, आपली माणसं ज्यांना आपली म्हणतो ती आपली आहेत का हे लक्षात घ्यायचं आहे. की आपली असतील तेवढाच सपोर्ट करायचा आहे, नाही त्यांना आगाऊपणा मोठेपणा द्यायचा नाही. कोण जाऊ द्या, सगळे ओबीसीचे पडू द्यात ना, काय प्रॉब्लेम आहे, एकदा येऊन जाऊ द्या लाभारात. पाडतायच ना तुम्ही तुमच्याच बापाचा महाराष्ट्रानं सातबारा पडू द्या सगळ्या ओबीसींना, मग आम्ही बघू काय करायचं. आणि मग आम्ही बघू, मी मत मला मागणार नाही. मी दोन हजार चार ला पाथरी विधानसभा उभा होतो बीएसपी कडून, आता मात्र विठ्ठल तळेकरला मत मागेल. मी विठ्ठल तळेकरांच्या बाजूने उभा राहील. हे जसे राजकीय आघाडी तयार करताय, मला वाटतं हे करावं लागेल. केवळ उपोषण, मोर्चे, आंदोलन आणि बौद्धिक संपदा करून आम्हाला भागता येणार नाही. साम दाम दंड भेद सगळ्या पद्धतीचा आम्हाला अवलंबावा लागेल. आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांचा स्वप्नातला तो सत्यशोधक समाज आहे. दीडशे वर्ष झाली. हाके सर, तुमचं ऐकतोय आम्ही सगळं, मला वाटतच नाही महाराष्ट्रात जातोय. शतकोत्तर सुवर्ण महोत्सव महाराष्ट्र शासनाला भीक लागली. तो देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे देखील असतील त्यावेळेस आणि भुजबळ त्यांना कटेला घेऊन द्यायचं होतं का? महात्मा ज्योतिराव फुलेचा सत्यशोधक समाजाचा शतकोत्तर सुवर्णोत्सव धिक्कार महाराष्ट्र शासनानं साजरा केला नाही. त्या महाराष्ट्रामध्ये राहतोय मी, मला याची लाज वाटते. आणि म्हणजे कालचे सत्ताधीश होते ते एकपट आणि आजचे सत्ताधीश दुप्पट, दोन्ही सारखेच आहेत माझ्या. कारण माझ्या माझ्या डोळ्यावर जो चष्मा आहे तो चष्मा कोणत्या पक्षाचा नाही. माझ्या डोळ्यावर जो चष्मा आहे तो फुले, शाहू, आंबेडकर याने दिलेला, अण्णाभाऊन दिलेला चष्मा आहे. आणि मला म्हणून स्वच्छ नजरेनं बघता येतं. मी या आंदोलनाकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघतोय. हाकेसा, तुम्हाला संधी आहे, महाराष्ट्रामध्ये संधी आहे की कुणाला नेता व्हायचा आहे, कुणाला संघर्ष करायचा आहे. महाराष्ट्रातली उद्या पाच पंचवीस ओबीसीची नव्यानं ज्यांना काही संदर्भ नाही राजकारणातला, अशी माणसं निवडून आणण्यासाठीच एक योग्य वातावरण आहे आणि या वातावरणाचा आपण फायदा घेऊ. बाळासाहेब ठाकरे त्या अर्थानं माझे नेते आहेत की सर्वसामान्य माणसाला त्यांनी उभं केलं. भुजबळ हे जे एक अणुक रसायन आहे त्या शाळेत तयार झाले आहे. आणि म्हणून सिंहासनावर बसण्यापेक्षा त्या सिंहासनावर बसणारी आणि सामाजिक न्यायाच्या राजकारण करणारी एक पाच पन्नास शंभर पोरं आम्ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करू शकलो. जसं तिकडे आसाम गण परिषद होती तसं महाराष्ट्रातल्या सामा कारण आज सगळीकडे आम्ही कुणाकडे पाहायचंय? प्रकाश आंबेडकर कुठे आहे? आठवले कुठे आहे? भुजबळ कुठे आहेत आजीवन? कुणाच्या मांडीला मांडी लावून बसलाय तुम्ही? ज्यांनी आमच्या विरोधात जी आर पास केलाय त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसलाय तुम्ही. आणि तुम्ही आम्हाला सांगता उपोषण करायचं. कुणीच असा आम्हाला माणूस दिसत नाही की ज्याचा जावण पटकन पाया पडावा. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि म्हणून अशा एका भीषण अवस्थेमध्ये कोणी चळवळ करत असेल, आंदोलन करत असेल, संख्या कमी असू द्या, मला संख्या कधीच प्रॉब्लेम नाही. संख्या कधीच दहा लाखाची नाही. संख्या.